आपण पाहत आहात Maharashtra today news channel. Akkalkot तालुक्यातील हैद्रा येथील हिंदू मुस्लिम बांधवांचे श्रद्धास्थान असलेल्या ख्वाजा पीर सैफुल मुलूक दर्गा परिसर स्वच्छ, सुंदर आणि भक्तांना सोयी सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी ट्रस्टीचे चेअरमन रफिक शिराजुद्दीन मुजावर कादरी यांच्या नेतृत्वाखाली विविध कामास सुरुवात झाली. ख्वाजा पीर सैफुल मुलूक दर्ग्याचा अठरा तारखेपासून उरूस सुरू होणार आहे. त्याआधी भक्तांना सर्व सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी दर्गा परिसरातील नव्वद हजार चौरस फूट जागेत काँक्रिटीकरण आणि फरशीची कामे प्रगतीपथावर सुरू आहेत. काही ठिकाणी फरशी बसवली जात आहे. या कामासाठी पासष्ट लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. छोटे छोटे खड्डे मुरुम टाकून बुजवले जात आहेत. संपूर्ण परिसराची स्वच्छता केली जात असून या कामासाठी तीन लाख रुपये खर्च होत आहे. तीर्थक्षेत्र विकासासाठी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्याकडून एक कोटी चौतीस लाख रुपये मंजूर करून घेतले आहेत. चेअरमन रफिक शिराजुद्दीन मुजावर कादरी हे ख्वाजा पर सैफुल मुलूक दर्ग्याचे चेअरमन पद स्वीकारल्यानंतर आजपर्यंत दर्ग्याजवळ असलेला जुना ओढा बत्तीस लाख रुपये खर्च करून बुजवला आहे. युवकांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून सोळा लाख रुपये खर्च करून पत्र्याचे चाळीस शेड उभारले आहेत. दर्गा ट्रस्टीच्या वतीने कमी भाड्याने गाळे देण्यात आले. यामुळे चाळीस कुटुंबांच्या रोजगाराचा प्रश्न मिटला. तसेच साफसफाई व इतर बंदिस्त गटारी बांधल्या आहेत. गट नंबर बारा, सर्वे नंबर साठ या जागेचा हद्द कायम करून गट नंबर बारा संपूर्ण परिसराचा तारवट केले आहे. या कामास एक लाख पन्नास हजार रुपये खर्च झाला. संपूर्ण परिसरात अंडरग्राऊंड काम पूर्ण केले. या कामासाठी दहा लाख रुपये खर्च झाले आहेत. कामासाठी अनेक हिंदू मुस्लिम भाविक भक्तांनी सिमेंट दिले. दर्ग्याला अधिक सुंदर आणि आकर्षक कसे बनवता येईल हे पाहत आहेत.